महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसानं थैमान घातलंय. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून मोठं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. सिल्लोड प्रतिनिधी वसीम शेख. मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान झालंय. शेतमाल, रस्ते व घरांचं नुकसान झाल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. हिंगोली जिल्हा पिंपळखुटा परिसरात शनिवारी सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. पिंपळखुटा नदीला महापूर आल्यानं गावचा दळणवळण संपर्क तुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जळगाव जिल्हा पारोळा तालुका म्हसवे गावात ढगफुटी झाल्याचं वृत्त असून मोठ्या प्रमाणात पिकांचं व घरांचं नुकसान झालंय. हवामान खात्याचा इशारा देण्यात आलाय. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्याचबरोबर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगानं वाहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. मुंबई व कोकणपट्टा, मुंबई, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, ठाणे या जिल्ह्यातही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला. मंत्रालयानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं होतं. आवश्यक असेल तरच बाहेर पडावे आणि सुरक्षित स्थळीच राहावे. एकूणच महाराष्ट्रातील पुढील काही तास मुसळधार पाऊस, महापूर आणि वादळाचा धोका असल्यानं प्रशासन आणि नागरिक सतर्क राहणं आवश्यक आहे. गरिबीची झळ, पोटाची खळगी भरण्यासाठी चिमुकलीची तारेवरची कसरत. बातमीदार कदीर पटेल. महाराष्ट्राच्या सिल्लोड तालुक्यातील चारनेर घाटातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी अवघ्या 5 ते 6 वर्षाची एक चिमुकली गावातील बस स्थानकावर 10 ते 15 फूट उंचीवर दोरीवर कसरती करताना दिसली. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमाला शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. चिमुकलीच्या तारेवरच्या कसरती पाहून प्रेक्षक थक्क झाले. कुणी 10 तर कुणी 50 रुपये या लहानग्या कलाकाराला देणगी म्हणून देत होते. गरिबीच्या कचाट्यात सापडलेल्या या चिमुकलीला शिक्षणाचा हक्क नाकारला जातोय आणि उदरनिर्वाहासाठी तिच्या लहानशा खांद्यावर ओझं टाकलं जातंय, हे दुःखद वास्तव आहे. गरिबी माणसाला काय काय करायला लावते याचं जिवंत उदाहरण ही घटना आहे. बालकामगाराला आळा घालणारे कायदे असताना देखील शिक्षणाऐवजी उपजीविकेसाठी चिमुकलीला कसरत करावी लागते, ही आपल्यासाठी जागरूक करणारी बाब आहे. आजही अनेक मुलांचं बालपण असंच अंधारात हरवते. समाजाने आणि शासनानं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
इसरवाडी इथं 100 केव्ही डीपी बसविण्यात यश, ग्रामीण भागातील नागरिकांना दिलासा. पैठण प्रतिनिधी इक्बाल शेख. पैठण तालुक्यातील इसरवाडी गावात नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीला प्रतिसाद देत अखेर 100 केव्ही क्षमतेची नवी डीपी बसवण्यात आली. या उपक्रमामुळे गावातील विजेच्या समस्येत मोठा दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू फुललं आहे. या कामात पैठण ग्रामीण शाखेचे अभियंता अमोल सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली अभियंता अमृत धोकाटे तसेच सहकारी उत्तम आर के, अजय रावस, महेंद्र इंगळे, अजय खंडागळे, गोरख गोरडे, ईश्वर सोनवणे, अमित करंडवाल यांनी विशेष परिश्रम घेतले. डीपी बसवण्याच्या कामावेळी गावातील मान्यवर नागरिकांमध्ये शेख अन्सारभाई, रामनाथ देवकर, आयुबभाई, दत्तू माळी, बाई शेख, गोरखकुंड, सय्यद रशीद, अनिल इंगळे आदींची उपस्थिती होती. यावेळी स्थानिक पत्रकार इक्बाल शेख यांचा शाखा अभियंता अमोल सूर्यवंशी यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या सत्कारामुळे पत्रकार बांधवांप्रती कृतज्ञता व्यक्त झाल्याचं बोललं जात आहे. ग्रामीण भागात वीज पुरवठा सुरळीत राहावा, शेतीला वेळेत पाणी मिळावे तसेच गावातील घरांमध्ये सातत्यानं वीज उपलब्ध व्हावी यासाठी हा डीपी बसवण्याचा उपक्रम महत्त्वाचा ठरलाय. गावातील नागरिकांनी या कामासाठी संबंधित अधिकाऱ्यांचे व सहकार्यांचे आभार मानले.
15 दिवसाला महिन्याला ओढायची, पण यावेळेस आपल्या साहेबांनी खूप म्हणजे इंटरेस्ट घेतला ह्या गोष्टीमध्ये आणि 100 हॉर्स पॉवरची डीपी आमच्या इसरवाडीला दिल्याबद्दल या तिथल्या वस्तीतील रहिवाशांचा हा आनंद द्विगुणित व्हावा आणि असं सहकार्य साहेबाकडून आम्हाला लाभावं म्हणून आम्ही त्यांचा सत्कार छोटेखानी करीत आहोत. तेव्हा विनंती की शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अन्सारभाई यांना विनंती, शाल आणि श्रीफळ देऊन साहेबांचा सत्कार करतील. क्षेत्रामधील लाईनमन यांचा रात्रंदिवस आमच्या गावामध्ये गस्त असते. विशेष म्हणजे ते खूप पाण्या पावसामध्ये मेहनत घेतात आणि या गावाची तक्रार कुठे जाऊ नये, आपलं MECB नेहमी तत्पर असावं म्हणून लाईनमन साहेब सुद्धा खूप मेहनत घेतात. त्यांचा सुद्धा छोटेखानी सत्कार आमच्या गावातर्फे दत्तू माळी पंचायत समिती सदस्य हे करीत आहे. करतो त्यांच्या
.
फोटो घेऊन तुमचे ना फोटो फोटो आहे.
आपले जे मंडळाच्या व्यवस्थेवर जे नियंत्रण असतं आणि पत्रकार खूप परेशान परेशान करीत असते, म्हणून आमचे एक लाडके पत्रकार, ते त्यांचं स्वतः यूट्यूब आहे आणि स्वतः ATVचे पत्रकार आहेत, इक्बाल साहेब दोरकिनकर यांचा सुद्धा या कार्यालयातर्फे आमचे साहेब सत्कार करतील. साहेब, पूर्वीचे आमचे लाईनमन साहेब आता कोण झाले असतील हे मला काही सांगता येत नाही, पण यांचा खूप म्हणजे गावावर आमचा मेहर नजर होती, म्हणून त्यांचा पण छोटेखानी सत्कार होत आहे. आयुब भाई. नंतर जे काही आपले कार्यालयामध्ये जे खाकी ड्रेस मध्ये सर्व काही लाईनमन
नाही झालं. त्यांचा सत्कार केला म्हणजे त्या सगळ्या
अमितकर साहेब यांचा सुद्धा सत्कार होत आहे. त्या कार्यालयाला वारंवार भेटी देणारे शेख आयुबभाई, शेख रशीदभाई आणि शेख अन्सारभाई यांचा आमच्या गावामार्फत आम्ही सत्कार करीत आहोत. धन्यवाद.